राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत सोलापुरातील शिवलीला स्पोर्ट्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत 36 पदकांची कमाई केली आहे.
Okinawa martial arts association Maharashtra राज्य अंतर्गत सातारा इथं राज्यस्तरीय कराटे स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत सोलापुरातील शिवलीला स्पोर्ट्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित करत 36 पदकांची कमाई केली. या स्पर्धेत 400 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. शिवलीला अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी पटकावलेल्या पदकांमध्ये 6 सुवर्णपदक, 6 रौप्य पदक, 24 कांस्य पदक यांचा समावेश आहे. द्वितीय रनर ट्रॉफी देखील खेचून आणण्याचा मान शिवलीला स्पोर्ट्स कराटे अकॅडमीला मिळाला. विजेते विद्यार्थी याप्रमाणे: काता विभाग सुवर्णपदक जयश्री कौडकी, प्रथमेश कदम, समृद्धी वाणी परीट. रौप्य पदक मुले उत्कर्ष जाधव, प्रसाद सलगर. कांस्य पदक मुले वैदेही नवले, कृष्णा माने, सार्थक पवार, कबीर भोसले, आदिती फटाले, प्रथमेश सुतार, रणवीर बरगंडे, श्लोक सलगर, श्लोक शेलार, आदित्य कदम, अक्षता स्वामी आदींची उपस्थिती होती. यशस्वी खेळाडूंना शिवलीला स्पोर्ट्स अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक शिवशरण वाणीपरीट, सहाय्यक शिक्षिका स्मिता वाणीपरीट, सहाय्यक प्रशिक्षक रोहन यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संतोष पवार, देवेंद्र कोठे, पद्माकर काळे, सचिन स्वामी आदी मान्यवरांनी कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.